ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरीची कामधेनू डॉक्टर तनपुरे साखर कारखाना निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या आवाहनाला राहुरी तालुक्यातील अनेक प्रमुख नेत्यांनी प्रतिसाद देत आपली भूमिका मांडली आहे. यासाठी सर्व पॅनलच्या प्रमुख मंडळींनी आपापल्या वरिष्ठांशी चर्चा करून कारखाना निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी प्रयत्न करावे असा निर्णय घेण्यात आला. प्रारंभी धर्मवीर संभाजी महाराज जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. यावेळी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, रावसाहेब चाचा तनपुरे, राजूभाऊ शेटे, तानाजी धसाळ, रवी मोरे, उत्तम मसे, बाळासाहेब खुळे, सुरेश बाणकर, शामराव निमसे, धनंजय गाडे, विक्रम तांबे, देवेंद्र लांबे, अमोल भनगडे, रवी म्हसे, विजय डवले, अण्णा बाचकर तसेच दत्ता कवाने, सुधीर तनपुरे, सतीश बोरुडे, प्रकाश संसारे, शहाजी कदम, अमोल कदम, संतोष चव्हाण, गणेश मुसमाडे, गोरख घाडगे, नारायण घाडगे, राहुल तमनर, कारभारी खुळे आदी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना रावसाहेब चाचा तनपुरे म्हणालेत की राहुरी कारखाना हा बिनविरोध झाला पाहिजे ही माझी पहिल्यापासून इच्छा आहे. तसेच कारखाना बंद असल्यामुळे राहुरी कारखाना, देवळाली प्रवरासह आसपासच्या गावांमधील बाजारपेठा उद्ध्वस्त झाल्या आहेत. नगर जिल्ह्यामधील कोणत्याच कारखानदाराला राहुरी कारखाना सुरू व्हावा असं वाटत नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रवी मोरे यांनी कारखाना बिनविरोध करण्यासंदर्भात सगळे राजकीय मतभेद बाजूला ठेवून चार पॅनलच्या प्रमुख लोकांना सोबत घेऊन निर्णय घ्यावा अशी भूमिका मांडली आहे. राजूभाऊ शेटे यांनी कारखाना बिनविरोध करायची ही भूमिका योग्य आहे, परंतु कोण लोक घ्यायचे, कारखाना कसा चालू करायचा, बँकेचं देणं कसं द्यायचं, शेतकऱ्यांचे आणि कामगारांचे देणे द्यायचे कसे याचा विचार करणं महत्त्वाचं आहे असं म्हटलंय. सत्यजित कदम यांनी सर्वांनी एकत्रित मनाचा मोठेपणा दाखवून कारखाना बिनविरोध करण्यासाठी पुढे येणं आवश्यक आहे असं म्हटलंय.
आपल्या या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून 2 दिवसांपूर्वी आपल्या तालुक्याच्या कामधेनूची राहुरी कारखान्याची जी निवडणूक लागलेली आहे, या निवडणुकीमध्ये ही निवडणूक बिनविरोध करावी यासाठी मी एक आव्हान केलं होतं. या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आज जवळपास सर्वच नेते मंडळी आपल्या कारखाना कार्यस्थळावर उपस्थित झाली. त्यातले काही प्रमुख मंडळी आत्ता नव्हती, परंतु काही कारणाने त्यांना बाहेर जावं लागलं, त्यामुळे ते आलेले नव्हते. त्यांच्या वतीने काही प्रतिनिधींनी जबाबदारी घेतलेली आहे. एक सकारात्मक चर्चा या ठिकाणी झालेली आहे आणि आपली कामधेनू जर जिल्ह्यातले चांगले चांगले कारखाने बिनविरोध होत आहेत तर आपल्या तालुक्याची कामधेनू डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना हाही बिनविरोध व्हावा या भूमिकेतून सर्व प्रमुख नेत्यांनी एक 4 तासात आपण यामध्ये सर्व प्रमुख अजूनही आपल्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून यातून मार्ग काढू आणि बिनविरोध करू अशी भूमिका घेतलेली आहे. आत्ता 1:30 वाजलाय. मला असं वाटतं की संध्याकाळी 5, 5:30, 6 वाजेपर्यंत सगळ्या नेत्यांशी चर्चा होऊन यामधून काहीतरी मार्ग काढून आपण बिनविरोधच्या प्रक्रियेमध्ये पुढे जाऊ हा विश्वास या निमित्ताने मला वाटतो.
त्यासाठी काही कमिटी स्थापन केली का आपण?
यासाठी एक प्रत्येक इथे जे काही प्रामुख्याने दिसतात 4 पॅनल होत आहे असं जे चित्र होतं, या प्रत्येक पॅनलच्या वतीने 2-2 जणांची एक कमिटी करण्यात आलेली आहे आणि या सगळ्या कमिटीने एकत्रित येऊन कारखान्याच्या हितासाठी म्हणून बिनविरोधचा प्रस्ताव पुढे काढून त्याप्रमाणे कोणाला घ्यायचं, काय घ्यायचं, कोणाला किती जागा द्यायच्या यावर चर्चा करून त्यातून मार्ग काढावा असं एक प्राथमिक ठरलेलं आहे.
तनपुरे कारखाना कृती बचाव समिती पण या निवडणुकीत पॅनल केलंय, त्यांचे कोणी प्रतिनिधी या ठिकाणी दिसले नाही.
कृती समितीचे प्रतिनिधी या ठिकाणी नव्हते, परंतु काल माझी त्यांच्याशी फोनवर चर्चा झाली होती. त्यांनाही मी आमंत्रित केलं होतं, येतो म्हणाले होते, परंतु अचानकपणे आले नाहीत. तर त्या बाबतीतही आमच्या चर्चा झाल्या, त्यांना आम्ही समक्ष भेटणार आहोत आणि मला असं वाटतं कारखान्याच्या हिताचा निर्णय घेताना तेही नेते मंडळी याच्या प्रक्रियेच्या बाहेर जाऊन काही वेगळा निर्णय घेतील असं मला वाटत नाही.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.